पंढरीचा विठोबा वाळवंटी. एकदा असे घडले की शनिवार रविवारची संधी साधून काकासाहेब हे महाराजांचे जवळचे निस्सीम भक्त अक्कलकोटात स्वामींना भेटण्यासाठी आले होते. त्यावेळेस तर मोठाच चमत्कार झाला. सकाळचे प्रहरी नऊ दहा वाजण्याच्या सुमारास श्री स्वामी समर्थ मंचकावर पहुडले होते. रावसाहेब ढवळे चौरी वारीत होते. छोटे र राजेसाहेब शहाजी महाराज नजीकच होते. त्यास शंकर उठ, तेरे को काम नहीं मालूम अशी आज्ञा करून चौरी वारण्यास सांगितले. त्या दिवशी चोळप्पाने महाराजांस पितांबर नेसवून अंगात चांगला भरजरीचा अंगरखा व डोक्यास टोपी घातली होती. अचानक एकाएकी महाराजांनी अंगातला अंगरखा व टोपी काढून फेकून दिली व तो जो पितांबर होता तो सर्व अंगाला वरून खालपर्यंत त्यांनी असा गुंडाळून ओढून घेतला आणि महाराजांच्या डोळ्यांवाटे खळखळ पाणी आले व पंढरीचा विठोबा वाळवंटी, पंढरीचा विठोबा वाळवंटी असे तो खूप वेळा म्हणाले. महाराज पूर्ण दिवस उदासच राहिले. सर्व भक्त मंडळींना काळजी वाटू लागली की महाराज असे का करतायत, काहीतरी अरिष्ट झाले असावे. पण ते कोणते अरिष्ट व काय हे कोणालाच कळेना. बिचारी भक्त मंडळी दिवसभर काळजीतच राहिली. काकासाहेब स्वामींचे भक्त रजा नसल्या कारणाने समर्थांची आज्ञा घेऊन परत निघाले. रात्री जेव्हा ते बार्शी स्टेशनवर आले तेव्हा त्यांस बातमी कळली की पंढरपुरास कोणी यवनाने पंढरीनाथास धोंडा मारून पाय मोडला. श्री स्वामी समर्थांचे आदले दिवसाचे कृतीचे वर्णन पाहता त्यांना स्मरण झाले की महाराजांची लीला अगम्य होती. त्यांच्या लक्षात आले. पंढरीचे लोका किती मारू हाका, तेथे माझा सखा पांडुरंग. पंढरीचे लोका किती मारू हाका, तेथे माझा सखा पांडुरंग असे महाराज नेहमी म्हणत असत. त्या सख्यास दुखापत झाल्याने महाराजांच्या डोळ्यात टचकन पाणी आले. हे यथार्थच होते ना? असे होते श्री प्रेमळ स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.